श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, पौराणिक कथेनुसार मार्गशीर्ष महिन्यात सत्ययुगाची सुरुवात झाली होती, म्हणूनच हा महिना खूप पवित्र आणि विशेष मानला जातो. तर मार्गशीर्ष महिन्यामध्ये तीर्थक्षेत्री नद्यांमध्ये स्नानाला खूप जास्त महत्त्व दिलं जातं. तर या महिन्यामध्ये दानधर्मही केलं जातं. बरेच जण या महिन्यामध्ये संपूर्ण महिना तीर्थक्षेत्री स्नान करतात, पण आपल्यापैकी बऱ्याच जणांना हे शक्य नाही. मग आपण काय करायचं? पूजा साहित्याच्या दुकानामध्ये तुम्हाला गंगाजलाची छोटीशी बॉटल मिळते, ती आपण आणायची आणि मार्गशीर्ष महिन्यामध्ये दररोज सकाळी स्नान करताना आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं हे गंगाजल टाकायचं आहे आणि त्या पाण्याने स्नान करायचं आहे. आजूबाजूला कुठे एखादं तीर्थक्षेत्र असेल तर तिथलं नदीचं पाणीसुद्धा तुम्ही बॉटलमध्ये भरून आणायचं आणि तुम्ही ते एक टोपण रोज आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकलं तरी पण चालेल. त्या पाण्याने तुम्ही स्नान केलं तरीसुद्धा चालतं. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण मार्गशीर्ष महिना 2025 कधीपासून सुरू होणार आहे, तर यावर्षी किती गुरुवार आहेत, 4 आहेत की 5 आहेत, शेवटच्या गुरुवारी अमावस्या आहे, मग उद्यापन कधी करायचं, पहिला गुरुवार किती तारखेला आहे, अशी अनेक प्रकारची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती नवीन असाल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका किंवा जय माता लक्ष्मी लिहायला विसरू नका, जेणेकरून माता लक्ष्मीची तुमच्या कुटुंबावरती भरभरून कृपा आशीर्वाद राहील. तर या वर्षीच्या शेवटच्या मार्गशीर्ष गुरुवार संदर्भात तुम्हाला थोडंसं कन्फ्यूज असाल किंवा कन्फ्यूज होऊ शकतात की तुमच्याकडे जर कॅलेंडर असेल तर त्यामध्ये तुम्ही बघू शकतात. माझ्यासमोर आता काय कॅलेंडर आहे, त्यामध्ये 18 डिसेंबर 2025 वार गुरुवार या दिवशी अमावस्या प्रारंभ उत्तर रात्री 4:59 दिलेला आहे आणि त्यानंतर 19 तारखेला पूर्ण दिवस अमावस्या आहे आणि 20 तारखेलासुद्धा पूर्ण दिवस अमावस्या आहे. मग बऱ्याच जणांना कन्फ्युजन असेल की शेवटच्या गुरुवारी अमावस्या, मग या दिवशी उद्यापन करायचं तर बघा करायचं का, तर बघा या दिवशी अमावस्या प्रारंभ दिलेला आहे, पण तो कधी दिलेला आहे, रात्री 4:59, म्हणजेच 18 तारखेचा 4:59 म्हणजेच 19 तारखेची पहाट असणार आहे. तर 19 तारखेला पहाटे 4:59 खऱ्या अर्थाने अमावस्या तिथी प्रारंभ होते. त्यामुळे 18 तारखेला आपण उद्यापन करू शकतो. 18 तारखेला अमावस्या येत नाही, पण कॅलेंडरमध्ये दिलेलं आहे. मग बऱ्याच वेळेला काय आपण ते वाचतो आणि मग बरेचसे प्रश्न आपल्याला मनामध्ये निर्माण होतात. तर बघा, उदयतिथीनुसार 19 तारखेला अमावस्या तिथी संपूर्ण दिवस संपूर्ण रात्र मानली जाणार आहे आणि 20 तारखेला सकाळी 7:12 अमावस्या संपत आहे. म्हणजेच 20 तारखेला सुद्धा ती उदयतिथीनुसार असणार आहे. 20 तारखेला अमावस्या तिथीसुद्धा सूर्याने बघितलेली आहे, म्हणून आपण ती दिवसभर पाळणार आहोत. म्हणजेच 19 तारखेला पण दिवसभर रात्रभर अमावस्या असणार आहे आणि 20 तारखेला अमावस्या तिथी सूर्याने बघितलेली आहे म्हणून सुद्धा दिवसभर अमावस्या तिथी मानली जाणार आहे. त्यामुळे आपण 18 डिसेंबर 2025 वार गुरुवार या दिवशी मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचं उद्यापन करायचं आहे. तर बघा, 18 डिसेंबर 2025चा हा मार्गशीर्ष महिन्यातील शेवटचा गुरुवार असणार आहे. मार्गशीर्ष महिन्याची सुरुवात ही 21 नोव्हेंबर 2025ला होत आहे, पण त्या दिवशी शुक्रवार आहे. मग मार्गशीर्ष महिन्यातील पहिला गुरुवार हा 27 नोव्हेंबर 2025ला असणार आहे. मार्गशीर्ष महिन्यातील दुसरा गुरुवार हा 4 डिसेंबर 2025ला असणार आहे. मार्गशीर्ष महिन्यातला तिसरा गुरुवार हा 11 डिसेंबर 2025ला असणार आहे. तिसरा गुरुवार 11 डिसेंबर 2025ला असणार आहे. आणि 18 डिसेंबर 2025ला शेवटचा मार्गशीर्ष गुरुवार असणार आहे. तर याच तारखेला आपल्याला मार्गशीर्ष महिन्याचे उद्यापनसुद्धा करायचं आहे. मार्गशीर्ष महिना माता लक्ष्मीची सेवा करण्यासाठी, भगवान विष्णूंची सेवा करण्यासाठी उत्तम मानला जातो. तर मार्गशीर्ष महिन्यामध्ये तुम्ही 3 रात्रीचं व्यंकटेश स्तोत्राची सेवा करू शकतात किंवा मार्गशीर्ष महिन्यामध्ये तुम्ही 21 दिवस मध्यरात्री 12 वाजता रोज 21 वेळा व्यंकटेश स्तोत्राचं सुद्धा पठण करू शकता. त्याचबरोबर मार्गशीर्ष महिन्यामध्ये तुम्ही वेगवेगळी पारायणं करू शकता. स्वामीचरित्र सारामृताचं पारायण करू शकतात, नवनाथ पारायण करू शकता, गुरुचरित्र पारायण करू शकता, भगवद्गीता तुम्ही वाचू शकता किंवा संक्षिप्त श्रीमद भागवत तुम्ही ग्रंथ पारायण करू शकता. तर तुम्ही श्रीपाद श्रीवल्लभ या ग्रंथाचं पारायण करू शकतात, संक्षिप्त गुरुचरित्र या ग्रंथाचं पारायण करू शकता. म्हणजे ज्या कोणत्या ग्रंथाचे तुम्हाला पारायण करायचं असेल त्या ग्रंथाचे तुम्ही पारायण या महिन्यामध्ये करू शकता. त्याचबरोबर मार्गशीर्ष महिन्यामध्ये तुळशीसमोर रोज सकाळ आणि संध्याकाळ आपल्याला दिवा लावायचा आहे. मार्गशीर्ष महिन्यामध्ये दररोज तुळशीला जल अर्पण करायचं आहे. तुळशीची पूजा दररोज करायची आहे. एकादशी आणि रविवारी या दिवशी आपल्याला तुळशीला पाणी घालायचं नाही. भगवान विष्णूंना तुळशी ही अतिशय प्रिय आहे आणि भगवान विष्णूंची सेवा ही तुळशीशिवाय अपूर्ण आहे. त्यामुळे संपूर्ण मार्गशीर्ष महिन्यात तुम्ही तुळशीची सुद्धा पूजा करू शकता. मार्गशीर्ष महिन्यामध्ये तुम्ही 11, 21 किंवा संपूर्ण मार्गशीर्ष महिना दररोज तुम्ही सत्यनारायणसुद्धा करू शकता. तुम्ही समजा वर्किंग काम करत आहात, तुमच्या घरात लहान बाळ आहे किंवा तुम्ही आजारी वगैरे असतात, सत्यनारायण करण्याची इच्छा असूनही तुमच्या काही पर्सनल अडचणींमुळे तुम्ही करू शकत नसाल तर मग अशा वेळेला संपूर्ण मार्गशीर्ष महिना एक वेळ तुम्ही ठरवा, सकाळ किंवा दुपार किंवा संध्याकाळ. शक्यतो संध्याकाळी प्रदोष काळामध्येच या वेळेमध्येच तुम्ही घरासमोर दिवा लावायचा, तुळशीसमोर दिवा लावा आणि फक्त सत्यनारायण कथा दररोज मार्गशीर्ष महिन्यात वाचा. किंवा तुम्हाला जर वाचणं शक्य नसेल तर मोबाईलवरती यूट्यूबला एक वेळ ठरवून तुम्ही सत्यनारायण कथा दररोज ऐका. तर बघा याचे तुम्हाला किती छान अनुभव येतात. त्याचबरोबर संपूर्ण मार्गशीर्ष महिना तुम्ही विष्णू सहस्रनाम पठण करू शकतात. दररोज संध्याकाळी दिवे लागणीला देवासमोर दिवा लावून तुळशीसमोर दिवा लावा आणि विष्णू सहस्रनाम तुम्ही पठण करा. विष्णू सहस्रनाम तुम्हाला वाचता येत नसेल तर एक वेळी ठरवून त्या वेळेला मोबाईलवरती तुम्ही विष्णू सहस्रनामावली म्हणत म्हणत दररोज आपल्या देवघरामध्ये श्री बाळकृष्णाची मूर्ती असते त्यांना दररोज तुम्ही तुळशीपत्र अर्पण करू शकतात. तर संपूर्ण मार्गशीर्ष महिन्यामध्ये तुम्ही श्रीसूक्तम म्हणू शकता, महालक्ष्मी अष्टकमसुद्धा म्हणू शकतात, व्यंकटेश स्तोत्र म्हणू शकता, विष्णू सहस्रनाम म्हणू शकता, सहस्रनामावलीचं पठण करू शकता, वेगवेगळी पारायणं करू शकतात. शक्य नाही तर आपल्या देवघरामध्ये जी बाळकृष्णाची मूर्ती आहे त्यावर दररोज अभिषेक करून बाळकृष्णांना एक तुळशीपत्र नक्कीच अर्पण करू शकतात. तर बघा एवढ्या सगळ्या सेवा तुमच्यासोबत मी शेअर केलेल्या आहेत. यापैकी कोणतीही एक सेवा तुम्ही संपूर्ण महिनाभर केली तरीसुद्धा त्याचं तुम्हाला नक्कीच फळ भेटणार आहे. तर बघा आपल्याला दुसऱ्यांना म्हणजे प्रश्न विचारणारा मार्गशीर्ष महिना येणार आहे, मार्गशीर्ष महिना आला आहे, मी ही सेवा करू का, तर मी ती सेवा करू का, असं करू नका, तसं करू नका, तर मी ते करू नका म्हणण्यात मार्गशीर्ष महिना निघून जाईल. आणि खूप मोठी पूजा मोठ्या मोठ्या गोष्टी केल्या तरच त्याचे अनुभव येतात असं काही नाही. साध्या सोप्या गोष्टी, साध्या सोप्या सेवा जरी आपण केल्या ना तरी त्याचे अनुभव आपल्याला नक्कीच येत असतात. फक्त श्रद्धा.